नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये द्राक्ष बागांची लागवड जी आहे ती मोठ्या प्रमाणात केली जाते आणि यातून शेतकरी बांधवांना चांगला आर्थिक फायदा होत असतो. चालू वर्षीचा द्राक्ष हंगाम नुकताच संपलेला आहे आणि एप्रिल महिन्यातील छाटणी प्रक्रिया जी आहे ती द्राक्ष बागांमध्ये सुरू आहे. आपल्याला आगामी वर्षामध्ये चांगलं उत्पादन जर मिळवायचं असेल तर द्राक्ष बागाच्या लागवडीदरम्यान आणि त्याच्या वाढीदरम्यान, द्राक्ष वेलींच्या वाढीदरम्यान आपल्याला विशिष्ट काळजी घेणं महत्त्वाचं आहे, चोख नियोजन असणं महत्त्वाचं आहे आणि यातून आपण थेट उत्पादनामध्ये वाढ करू शकतो, चांगलं उत्पादन मिळवू शकतो. म्हणून आजचा आपला कृषीदर्शन कार्यक्रमाचा जो विषय आहे तो आहे फायदेशीर उत्पादनाकरिता द्राक्ष बागेची निगा कशी करावी. आणि या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करण्यासाठी आज तज्ज्ञ म्हणून कार्यक्रमात सहभागी आहेत डॉक्टर प्रसाद सावंत सर. नमस्कार सर, कार्यक्रमात स्वागत.
नमस्ते सर.
प्रसाद सावंत सर हे राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे या ठिकाणी तंत्रसहाय्यक पदावर कार्यरत आहेत. त्यांचा द्राक्ष बागांविषयीचा सखोल अभ्यास आहे. आजच्या कार्यक्रमात आपण त्यांच्याकडूनच या विषयाला अनुसरून माहिती घेऊयात. खरं तर द्राक्ष बाग लागवड करण्यापूर्वी अनेक वेगवेगळ्या बाबी आहेत ज्याचा सखोल विचार करणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या दृष्टीने कोणकोणत्या बाबी आहेत?
द्राक्षबाग लावण्यापूर्वी शेतकरी बांधवांनी काही प्रश्नांची उत्तरं स्वतः शोधणं आवश्यक आहे. त्यातले काही प्रश्न असे की ते कोणत्या प्रकारची जात लावणार आहात, द्राक्षाची कोणती व्हरायटी लावू इच्छित आहात, मग ते जी द्राक्ष लावणार आहेत ती द्राक्ष लोकल मार्केटसाठी असणार आहेत की एक्सपोर्ट करणार आहेत की त्यापासून काहीतरी बाय प्रोडक्ट ते बनवणार आहेत. त्यानंतर कोणत्या ट्रेनिंग सिस्टीमचा वापर, द्राक्षामध्ये वेगवेगळे ट्रेनिंग सिस्टीम आहेत, मग जी जात निवडणार आहे ती कोणत्या ट्रेनिंग सिस्टीमवरती चांगली येऊ शकते, ते जिथे लावणार आहे तिथली माती परीक्षण त्यांनी केलं आहे का, तिथलं पाणी परीक्षण त्यांनी केलं आहे का, आणि ह्या सर्व गोष्टींचा त्यांनी विचार केल्यानंतर ती व्हरायटी त्यांनी ठरवावी लागते आणि त्यानंतरच ठरतं की द्राक्ष शेती चांगली कशी करता येईल.
बरं. आता जमिनीचा मुद्दा आहे तो फार महत्त्वाचा आहे. द्राक्ष बागांसाठी जमिनीची निवड कशी करायला पाहिजे?
जमिनीची निवड करताना किंवा जे लोकेशन असणार आहे ते निवड करताना हा विचार करणं खूप गरजेचं आहे की ती जमीन जी असणार आहे ती वनापासून म्हणजे फॉरेस्ट एरियापासून दूर असावी, पाण्याच्या एरियापासून किंवा तलाव वगैरे आहे तिथून दूर असावी, जेणेकरून आर्द्रता तयार होणार नाही, रोग येणार नाही.
बर.
त्यानंतर ती जी जमीन निवडणार आहे त्याची कमीत कमी डेप्थ म्हणजे त्याची जी खोली आहे ती कमीत कमी 1 मीटरपर्यंत तरी असावी, त्याखाली लगेचच खडक नसावा. जिथे तुम्ही द्राक्षबाग लावणार आहात तिथे न्यूट्रियंट्स म्हणजे जी काही जमिनीमध्ये न्यूट्रिएंट्स अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत, ती चांगल्या प्रमाणात आहेत का आणि ती द्राक्षाला सुटेबल आहेत का, तिथलं वातावरण द्राक्षाला सुटेबल आहे का, हा सर्व विचार शेतकऱ्यांनी करणं गरजेचं असतं.
खुंटाचा वापर बऱ्याच वेळा करण्याची वेळ येते द्राक्ष बागांमध्ये, तर तो कधी करावा आणि नेमका कसा करावा?
शेतकरी बऱ्याचदा काडीपासूनही द्राक्ष बाग लावतात, परंतु खुंटाचा वापर कधी करायचा आहे, जेव्हा तुमच्या इथे द्राक्ष बाग लावताना पाणी खूप म्हणजे पर्जन्य जास्त होत आहे आणि पूर परिस्थिती असलेली जमीन आहे किंवा खूपच दुष्काळी परिस्थिती आहे किंवा तुमच्या मातीमध्ये क्षार जास्त आहेत, अशा परिस्थितीमध्ये खुंटाचा वापर जर केला तर शेतकऱ्याला निश्चितच चांगलं उत्पादन घ्यायला मदत होते. दुसरी गोष्ट, तुमच्या जमिनीत जर असे काही घटक आहेत की ज्यांचं ॲब्झॉर्प्शन म्हणजे जर झाडांनी ते ओढलं तर अपाय होणार आहे, अशा परिस्थितीमध्ये जर खुंट लागवड केली तर ह्या सगळ्यांच्या पलीकडे शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न घ्यायला निश्चित मदत होते.
खुंटाचा वापर शेतकरी बांधवांना लागवडीदरम्यान चांगल्या प्रकारे होऊ शकतो, पण आता लागवड केल्यानंतर या खुंटांची निगा कशी राखायला पाहिजे, त्याचं संगोपन कसं करायला पाहिजे?
हो सर. खुंट हे आम्ही म्हणजे इन्स्टिट्यूट ज्याप्रमाणे सांगते की खुंट हे शक्यतो जानेवारी फेब्रुवारीमध्ये लावतात. खुंट लावताना आपण काय करतो की एक कमीत कमी 1 ते 1.5 फूट खोल आणि 1 ते 1.5 फूट रुंद असा खड्डा घेतो, त्यामध्ये माती वगैरे व्यवस्थित भरतो, शेणखत गांडूळखत जे काय आहे ते, बुरशीनाशक कीटकनाशक लावतो, जेणेकरून मातीतून उद्भवणारे रोग आणि किडी येणार नाहीत. खुंट लावल्यानंतर आपण त्याला बांबूवरती त्याला व्यवस्थित ट्रेनिंग करतो, त्याला सुतळीच्या साह्याने बांधत बांधत वाढवतो. ह्यामध्ये बऱ्याचदा काय होतं की आडव्या फुटी म्हणजे बगलफुटी येतात, तर हे काढायला विसरतात. तर दर 7-8 दिवसांनी ह्या बगलफुटी काढल्या तर खुंटाची वाढ खूप वेगाने होते.
बरं.
खुंट तुम्ही जर व्यवस्थित बांधून घेतला तर त्याला इतर कीटक आणि रोग यांचा प्रादुर्भाव जास्त होत नाही. तर हे सगळं ट्रेनिंगमध्ये आपण पाहतो. खुंट एकदा लावला की तो आपण बोलतो की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्याला कलम करायचा आहे, तर तोपर्यंत तो खुंट किंवा खुंटाची काडी व्यवस्थित तयार झाली पाहिजे, जेणेकरून सप्टेंबरच्या एंडमध्ये, सप्टेंबरच्या शेवटामध्ये आपल्याला कलम करता येईल. तर तशा प्रकारे खुंटाची व्यवस्थित आपल्याला जोपासना करायची आहे, त्याला खत देणं, त्याला पाणी देणं किंवा जे काही स्प्रे वगैरे आहेत तर ते पूर्ण काळजी शेतकऱ्यांनी घेणं खूप आवश्यक असतं.
काही वेळापूर्वी आपण सांगितलं की सुपीक आणि चांगली जमीन द्राक्ष बागांसाठी निवडावी, त्याची जी पूर्वतयारी आहे ती कशा प्रकारे करायला पाहिजे?
जी जागा आपण निवडलेली आहे तर तिथे काही झुडपं वगैरे उगवली किंवा तिथे काही वृक्ष वगैरे आहेत तर ते सुरुवातीला तोडून घ्यायचे. नंतर नांगराच्या साह्याने चांगलं नांगरून घ्यायचं आणि त्यामध्ये कमीत कमी 2.5 फूट खोल जेसीबीच्या साह्याने किंवा नांगराच्या साह्याने चारी घ्यायची. नंतर कमीत कमी 15-20 दिवस ते उन्हामध्ये चांगलं वाळू द्यायचं. वाळवण्याचा फायदा हा की जमिनीमध्ये काही रोग असतील किंवा काही कीड असेल तर ते पूर्णपणे त्यांचा नायनाट होतो. आणि नंतर मग त्यामध्ये आपण शेणखत भरतो. जेसीबीने माती काढताना एक काळजी ही घ्यायची की खालच्या थरातली जी माती आहे ती आपल्याला नंतर वरती वापरायची आहे, तर ती माती एका बाजूला म्हणजे वरच्या 1 फुटातली माती एका बाजूला आणि दुसऱ्या 1 फुटातली माती दुसऱ्या बाजूला असं टाकायचं.
बरं.
आणि त्यानंतर जेव्हा आपण रिफिल करणार आहे, ती चारी भरून घेणार आहे, त्यामध्ये हिरवळीची खतं असतील, शेणखत वगैरे गांडूळ खत असेल ते भरायचं आणि नंतर जो वरचा थर होता मातीचा तो खाली टाकायचा आणि खालचा थर वरती टाकायचा. फायदा हा होतो की सुपीकता वाढते आणि ती मुळांना लगेच अवेलेबल होते.
हवामान साधारण कशा प्रकारचं असायला पाहिजे?
द्राक्ष बागेच्या लागवडीसाठी आपण म्हणतो की त्यांना दिवसा कमीत कमी 3 ते 4 तास तरी चांगलं ऊन मिळालं पाहिजे. त्यानंतर जर फळं जेव्हा लागतात त्यावेळी चांगल्या प्रकारची रात्रीची थंडी मिळाली पाहिजे, जेणेकरून रंग आणि चव चांगली येते.
बरोबर.
आणि मातीचा जर विचार केला तर माती आपण बोलतो की मध्यम ते हलक्या स्वरूपाची माती असेल तरी चालते. जर जास्त हेवी सॉईल म्हणजे ज्याची पाणी धरून ठेवायची क्षमता जास्त आहे अशी जर माती असेल तर मग आपल्याला स्पेसिंग म्हणजे 2 ओळींमधलं आणि 2 रोपांमधलं अंतर थोडंसं जास्त ठेवावं लागतं.
सर, कलम प्रक्रिया केली जाते द्राक्षबाग लागवडीदरम्यान. कलम प्रक्रिया कधी आणि कशी करावी?
आपण जो खुंट फेब्रुवारीमध्ये लावलेला आहे आणि त्याची व्यवस्थित जोपासना केली तर हा जो खुंट आहे तो सप्टेंबरच्या शेवटापर्यंत तयार होतो. तयार होतो म्हणजे काय, त्याची पूर्ण जी काडी आहे ती परिपक्व होते, आतमध्ये जे पीत आहे ते व्यवस्थित व्यवस्थित डेव्हलप होतं. झायलम फ्लोएम टिश्यू जे आपण म्हणतो आतल्या पेशी त्या तयार होतात. आणि सायनची जी काडी आहे म्हणजे जी व्हरायटी आपण कलम करणार आहे ह्या दोन्हीही आपण बोलतो 7 ते 8 mmच्या असल्या पाहिजेत. दोन्हीची साईज जाडी सारखी असली पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा कलम करू, पाचर कलम करतात त्याला वेज ग्राफ्टिंग पण म्हणतात, तर तो कलम करू तेव्हा हे दोन्ही जॉईन व्यवस्थित होतात. त्याला प्लास्टिक टेपने आपण एकदम टाईट गुंडाळतो, जेणेकरून आतमध्ये हवा पाणी दोन्हीही जाणार नाही, किडीचा रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही.
बर.
ही सगळी काळजी कलम करताना घ्यावी. सप्टेंबरमध्येच का घ्यायचं, तर सप्टेंबरमध्ये हळूहळू ह्युमिडिटी वाढू लागलेली असते. ह्युमिडिटी आणि टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे कलमासाठी. 30 ते 40 डिग्रीच्या दरम्यान टेम्परेचर असावं आणि 70 ते 80% वरती ह्युमिडिटी असावी, जेणेकरून कलमाचे डोळे पटकन फुटतील आणि नवीन रोप तयार व्हायला सुरुवात होईल.
याचं संगोपन ही तितकंच महत्त्वाचं आहे. नवीन शेतकरी बांधवांना बऱ्याच वेळा माहीत नसतं की रिकट घ्यावा लागतो, जर तो घ्यावा लागत असेल तर तो कसा करावा आणि ओलांडाही तयार करावा लागतो, तो तयार करण्याची पद्धत काय आहे?
कलम एकदा केला की कलम केल्यानंतर डोळे फुटतात. तर आपण काय बोलतो की जर कलम आहे तसाच ठेवला तर त्याची वाढ हळू म्हणजे स्लो राहते. आणि आपलं शेतकऱ्याचं एक टार्गेट असतं की पुढच्या वर्षीपासून मला उत्पन्न सुरू करायचं. मग त्यासाठी एक पद्धत आपण फॉलो करतो की कलम केल्यानंतर काही दिवसांनी जर आपल्याला रोपाची वाढ स्लो दिसते, अशा वेळी आपण कलमापासून वरती 3 ते 4 डोळे ठेवतो आणि तिथे एक कट घेतो, त्याला रिकट म्हणतात.
अच्छा, त्याला रिकट म्हणतात.
कट घेण्याचे फायदे असे आहेत की कट घेतल्यानंतर 2 ते 3 डोळे आपण सोडलेले आहेत, त्यातून नवीन फुटवे निघतात आणि मग आपण त्यातले किमान 2 फुटवे सरळवरती नेतो, ज्यांची ग्रोथ चांगली आहे, ज्यांची वाढ खूप चांगली आहे, निरोगी आहेत.
तो
आणि मग असे कलमाच्या जी आपली ट्रेनिंग सिस्टीम आहे त्याच्या पहिल्या तारेपर्यंत गेले की तिथपर्यंत आपण त्यांना वाढू देतो आणि नंतर ह्या दोन्हीमधला पण जो चांगला फुटवा आहे केवळ तो ठेवतो, दुसरा फुटवाही त्यावेळी काढून टाकतो आणि तो जो एक फुटवा आहे त्याला पुन्हा एक कट घेऊन मग तारेवरती ट्रेनिंग सिस्टीम सुरू होते.
तो वाय आकार त्या ठिकाणी.
वाया आपण तिथे कट घेतो, दोन बाजूला 2 तारा असतात, त्यावरती तो वाय शेप येतो आणि नंतर दोन्ही बाजूच्या तारांवरती गेल्यावर पुन्हा दोन्ही बाजूला एक एक कट घेतला जातो आणि त्याला आडवं पसरवलं जातं. हा जो आडवा भाग आहे वायच्या वरचा त्याला ओलांडा बोलतात, त्याला कॉर्डॉन बोलतात इंग्लिशमध्ये.
अच्छा, बर.
तर हा खूप महत्त्वाचा आहे, कारण हा वर्षानुवर्ष तसाच ठेवणार आहे आपण. एकदा आपण सुरुवातीला बाग लावली तर सेकंड इयरपासून ते जिथपर्यंत आपण बाग ठेवणार आहे तिथपर्यंत हे स्ट्रक्चर तसंच राहणार आहे. मग हा ओलांडा वाढवायचा कसा, एकदम नाही नसतो वाढवायचा, तो टप्प्याटप्प्यात वाढवायचा असतो.
बर.
दरवर्षी आपण बोलतो की 1.5 ते 2 फुटांनी हळूहळू वाढवायचा असतो, कारण जर एकदम वाढवला तर मग बऱ्याचदा काड्यांमध्ये गॅप दिसतो आणि मग उत्पन्न कमी होतं. तर तो टप्प्याटप्प्याने वाढवायचा, जेणेकरून प्रत्येक अर्ध्या फुटावरती आपण बोलतो किंवा 4 ते 5 बोटाच्या अंतरावरती एक काडी असेल आणि त्या काडीमधून 2 ते 3 गड आपल्याला मिळतील.
त्याला मालकाडी असं म्हटलं जातं का?
त्याला मालकाडी किंवा फ्रुटिंग केन्स बोलतात.
अच्छा.
तर ही जी आहे ही मालकाडी ही दरवर्षी आपल्याला नवीन घ्यावी लागते. म्हणजे त्यासाठी मग द्राक्षामध्ये 2 प्रकारच्या छाटण्याही असतात. महाराष्ट्रामध्ये किंवा सेंट्रल इंडिया जो आहे, मध्य भारत, यामध्ये 2 प्रकारच्या छाटण्या असतात.
छाटणी दरम्यान बागायतदारांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
समजा आत्ताच आपण फळ घेतलेलं आहे, म्हणजे ह्यामध्ये जी वेल आहे तिचं बरंचसं न्यूट्रियंट लॉस झालेलं आहे, तिच्या आतलं अन्न बरंचसं वापरलं गेलेलं आहे.
खरं आहे.
तर त्यावेळी आपल्याला तिला रेस्ट देणं, तिला आराम देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे फळ काढणी एकदा झाली की त्यानंतर किमान आपण बोलतो की 15 ते 20 दिवस त्याला आराम द्यायचा आहे, त्या वेलीला आराम द्यायचा आहे. मग काय करायचं आपण की पाणी 1 ते 2 दिवसांनी पाणी चालू ठेवायचं आणि नायट्रोजनयुक्त जी खतं आहेत, अमोनियम असेल किंवा युरिया असेल, तर ते खत आपण थोडं थोडं देत राहायचं, जेणेकरून त्याचा जो झालेला न्यूट्रियंटचा लॉस आहे तो भरून निघेल, पण तिला आरामही मिळेल. आणि त्यानंतर मग एप्रिल छाटणीच्या वेळी काय करतो, एप्रिल छाटणीलाच खरड छाटणीही म्हणतात.
हो.
एप्रिल छाटणीच्या वेळी ओलांडापासून एक डोळा किंवा काही ठिकाणी 2 डोळे ठेवून कट केलं जातं. कट करायचं कारण काय की वरची काडी आहे त्यातून आपण गड घेऊन झालेला आहे आणि एका काडीवरती एकदाच गड येणार आहे, मग ती काडी काढून टाकली जाते.
बरोबर.
ह्यावेळी काळजी ही घ्यायची की ह्या ज्या काढलेल्या काड्या आहेत ह्या बऱ्याचदा शेतकरी बांधव तिथेच बागेमध्ये टाकतात आणि त्यात जर त्या सीझनला रोग असतील, किडी असतील तर ते प्रायमरी इन्फेक्शनचा सोर्स होतात, म्हणजे त्याच काडीवरचा रोग पुन्हा रोपावरती यायची शक्यता असते. त्यामुळे ह्या काड्या जेव्हा टाकल्या जातात तेव्हा त्या व्यवस्थित गोळा करून, जर रोग असेल तर त्या व्यवस्थित गोळा करून एका बाजूला कुठेतरी नेऊन त्याची विल्हेवाट लावावी किंवा तिथेच त्यावरती त्या रोगाचा स्प्रे घेतला तर तो रोग आपल्याला टाळता येतो.
पानांचं व्यवस्थापनही तितकंच महत्त्वाचं समजलं जातं. कॅनोपी मॅनेजमेंट ज्याला म्हटलं जातं, याविषयी तुम्ही काय सांगाल?
एप्रिलला आपण छाटणी केली की छाटणीनंतर आपण बोलतो की एक साधारणतः 10-15 दिवसांनी टेम्परेचर असतं, 10-15 दिवसांनी त्यातून नवीन पानं, नवीन डोळे यायला सुरुवात होते. तर ही जी काडी येते ह्याला काय करतो की आपण डोळे एकाच वेळी फुटून यावेत म्हणून आपण केमिकल लावतो. शक्यतो हे जे केमिकल आहे हे वरच्या 2 ते 3च डोळ्यांमध्ये लावावं. अख्खी काडी जर रंगवली, बऱ्याचदा अख्खी काडी रंगवतात शेतकरी बांधव, अख्खी काडी रंगवली तर काय होतं की सगळे डोळे फुटून येतात आणि मग दाटी वाढते. दाटी वाढली की ह्युमिडिटी, मायक्रोक्लायमेट तयार होतं, त्यामुळे रोगाची सायकल म्हणजे रोग पुन्हा यायला कदाचित सुरुवात होऊ शकते.
बरं.
त्यामुळे शक्यतो वरचे 2-3च डोळे आपण रंगवावेत जेणेकरून ते एका वेळी फुटतील. दुसरी गोष्ट, जेव्हा हे डोळे फुटत आहेत शक्यतो पावसाळी वातावरण जर निर्माण झालं किंवा एखादा पाऊस झाला तर आपण ही काळजी घ्यायची आहे की वेलीच्या मुळांमध्ये किंवा त्या ठिकाणी तिथे पाणी साचून नाही राहिलं पाहिजे. त्यानंतर आपण जी काडी वाढवतोय ती बऱ्याचदा आम्ही असं सांगतो शेतकऱ्यांना की काडी थांबा आणि जा, म्हणजे स्टॉप अँड गो ह्या प्रोसेसने वाढवा. तर ती कशी वाढवायची, त्याला सबकेन करणं म्हणतात. म्हणजे काडी सुरुवातीला जेव्हा 9-10 डोळे पानं आलेली आहेत त्यावेळी 7 डोळ्यांवरती तिला आपण शेंडा खुडतो, तिला पिंचिंग बोलतो आपण. 7 डोळ्याच्या वरती 7 + 5 + 3 असं टप्प्याटप्प्यामध्ये ती काडी वाढवायची आणि 3च्या पुढे जेवढी वाढेल तेवढी तोपर्यंत पुढची छाटणी आलेली असते. तर अशा प्रकारे थांबा आणि जा असं करायचं असतं.
द्राक्ष घड जे आहे त्याचं पोषण करावं लागतं व्यवस्थित प्रकारे. ते करताना जिब्रॅलिक ॲसिडचा वापर शेतकरी बांधव बागायतदार करत असतात, तर नेमकं याविषयी आपण काय सांगाल?
जिब्रॅलिक ॲसिड आपल्याला त्याच व्हरायट्यांना द्यायची आवश्यकता पडते की ज्यांच्यामध्ये आतमध्ये बी नाही आहे. जर बी असेल सीडलेस व्हरायटी, आणि बऱ्याचशा आपल्या टेबल व्हरायटी खायच्या जे द्राक्षे आहेत ही सीडलेस आहेत, तर अशा द्राक्षांना GA द्यावा लागतो.
बरं, सीडलेस व्हरायटीसाठी. हो.
GA का देतात की ज्याने एक उत्कृष्ट साईज येते, बेरीची साईज, गडाची साईज चांगली येते. तर GA देताना पहिली गोष्ट की त्या व्हरायटीला किती आवश्यकता आहे, तिची जास्तीत जास्त चांगली साईज किती येऊ शकते याचा विचार करावा. प्रत्येक व्हरायटीचं आपलं एक वेगळं शेड्यूल असतं, जितका आवश्यक आहे तितकाच GA द्यावा, कारण अति GA किंवा PGR अति जरी झाला तरी मग जे द्राक्षाची वरची साल आहे ती जाड होणं किंवा त्याची शेल्फ लाईफ म्हणजे टिकवण क्षमता जी आहे ती कमी होणं असे दुष्परिणामही दिसतात.
अच्छा.
त्यामुळे बऱ्याचदा ही चूक शेतकऱ्यांकडून होते की जास्त GA द्यायचा जेणेकरून उतारा म्हणजे जास्त वजन मिळेल. तर तसं न करता आपल्याला जर एक्सपोर्ट करायचा आहे किंवा चांगली किंमत हवी आहे तर आवश्यक तेवढा GA द्यावा.
सर, जिब्रॅलिक ॲसिडचा वापर नेमका करायला पाहिजे, महत्त्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी सांगितला आहे. पण या जिब्रॅलिक ॲसिडसोबत अजून कोणकोणते केमिकल्स आहेत ज्याचा वापर आपण प्रभावीपणे द्राक्ष शेतीसाठी करू शकतो?
बऱ्याचदा असं होतं की जिब्रॅलिक ॲसिड दिले की ह्युमिडिटी क्रिएट होते आणि जिब्रॅलिक ॲसिड आम्ही सजेस्ट करतो की शेतकरी बांधवही मोस्टली संध्याकाळी म्हणजे सूर्यास्त झाला, अंधार पडायला लागला की तेव्हा GA दिला जातो किंवा सकाळी दिला जातो, ह्युमिडिटी क्रिएट होते आर्द्रता, तर त्यावेळी रोग यायची शक्यता असते. त्यामुळे बऱ्याचदा डावणीचे स्प्रे, डावणी मिल्ड्यू जो रोग आहे त्याचे स्प्रे घेतले जातात. शेतकरी बांधव बऱ्याचदा असं आढळतं की एकत्र स्प्रे घेतात, तर तसं न करता आम्ही सांगतो की आज तुम्ही GA देता संध्याकाळी, उद्या सकाळी तुम्ही त्या रोगाचा स्प्रे घ्या. दोन्ही एकत्र देण्यापेक्षा दोन्ही वेगळे वेगळे द्या, तुम्हाला रिझल्ट खूप चांगले मिळतील.
सर, आता बऱ्याच वेळा असं आहे की द्राक्ष बागांमध्ये द्राक्ष मण्यांची चव, आकार, रंग विशिष्ट असेल, चांगल्या दर्जाचे असेल तर ग्राहकांना आणि व्यापाऱ्यांना ती द्राक्ष आवडीला उतरते, त्यांच्या पसंतीस उतरते. पण यासाठी या केमिकलचा वापर किंवा खतांचा वापर करण्यासोबतच आंतरमशागतीची कामं करताना किंवा केली आपण आंतरमशागतीची कामं तर ती फायद्याची ठरणार आहेत या द्राक्षाच्या रंगासाठी, चवीसाठी, ती कशा प्रकारे?
आपण जी स्पेसिंग म्हणतो म्हणजे दोन ओळींमधलं आणि दोन रोपांमधलं अंतर आहे, तर एक साधं गणित आहे. आपल्याला जर एक्सपोर्ट करायची द्राक्ष असतील, आपण एक्सपोर्ट करणं हे उद्दिष्ट असेल तर आम्ही सांगतो की कमीत कमी 1.5 स्क्वेअर फूट एरियामध्ये एक चांगला गड ठेवावा. म्हणजे 9 बाय 5 जर स्पेसिंग असेल तर 45 स्क्वेअर फूट एरिया होतो एका वेलीसाठी. तर तुम्ही 45 जास्तीत जास्त 50 पर्यंत गड ठेवावे, जेणेकरून गडाला चांगला आकार येईल, बेरीजला म्हणजे द्राक्षांना चांगली साईज येईल आणि जेणेकरून तुम्हाला चांगली किंमतही मिळेल. परंतु बऱ्याचदा होतं की शेतकरी बांधव जर नवीन असेल तर त्यांना हे गणित लवकर कळत नाही आणि मग ते मोहात जास्त गड ठेवतात तर साधं एक आहे की जास्त गड ठेवले तर अन्न तेवढंच आहे वेलीमध्ये, ते अन्न त्या सगळ्या गडांमध्ये वाटलं जाणार आहे, त्यामुळे गडांची साईज त्यानंतर बेरीची साईज लहान राहणार आहे.
खरंय.
त्यामुळे हे गणित व्यवस्थित शेतकरी बांधवांनी समजून घ्यावं की कमीत कमी जास्तीत जास्त किती गड ठेवू शकतो, जेणेकरून गड मर्यादित ठेवले की त्याला साखरही चांगली यायला मदत होणार आहे, त्याला रंगही चांगला येणार आहे.
आता बऱ्याच वेळा वातावरण बदलाचा परिणाम द्राक्ष बागांवर गेल्या काही वर्षांपासून होतोय आणि रोग किडींचा प्रादुर्भाव होतोय. नाईलाजास्तव द्राक्ष बागायतदारांना कीटकनाशकं आणि बुरशीनाशकांचा फवारणी जी आहे ती करावी लागते. पण ही फवारणी करताना बऱ्याच वेळा अनेक फवारण्या केल्यामुळे त्याचे उलटे परिणाम पण पाहायला मिळतात. तर फवारणी करताना प्रभावीपणे फवारणी करण्यासाठी काय केलं पाहिजे?
सुरुवातीला आपण विजिलंट असलं पाहिजे, म्हणजे बागेत रोज किंवा एक दिवसाआड तरी गेलं पाहिजे. रोगाची जर सुरुवात दिसते आपल्याला तर रोग कुठे दिसतोय, गडाच्या पानाच्या वरच्या बाजूने दिसतोय की आतल्या बाजूने? आतमध्ये असेल तर आपण कॉन्टॅक्ट म्हणजे संपर्क केमिकल जे म्हणतो, कॉन्टॅक्ट पॉयझन, ते जर वापरलं तर आपल्याला चांगले रिझल्ट मिळणार नाही, कारण केमिकल आतपर्यंत जाऊ शकणार नाही. अशा वेळी सिस्टमिक केमिकल म्हणजे जे आंतरप्रवाही केमिकल आहे ते वापरावे, जे झाडाच्या आतमध्ये जाईल आणि नंतर ते आतून कंट्रोल व्हायला मदत होईल, त्याने वेलीची रोगप्रतिकारक क्षमता पण खूप चांगली वाढते. दुसरी गोष्ट, रोग किंवा कीड जर कमी प्रमाणात दिसते तर आपण स्पॉट ॲप्लिकेशन करावं. स्पॉट ॲप्लिकेशन म्हणजे नेमकं ज्या भागामध्ये रोग किंवा कीड आहे तिथेच आपण नॅपसॅकच्या साहाय्याने तेवढाच एरिया स्प्रे करावा, जेणेकरून केमिकलचा वापरही कमी होईल आणि तुम्हाला खूप चांगले रिझल्ट्स मिळतील. आणि विजिलंट राहणं खूप गरजेचं आहे की तुम्ही बागेमध्ये रोज जाताय आणि तुम्ही पाहताय की कुठे रोग दिसतोय का, कुठे कीड दिसतंय का, जेणेकरून आपण मर्यादित केमिकलच्या वापराने सुद्धा खूप चांगली द्राक्ष शेती करू शकतो.
तर बऱ्याच वेळा रेसिड्यू चा जो आहे अंश आहे द्राक्ष पिकावरती किंवा मण्यांवरती राहतो, त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये एक्सपोर्ट करताना शेतकरी बांधवांना, बागायतदारांना अडचणी येतात. तर हे रेसिड्यू म्हणजे नेमकं काय आणि त्याच्यावर नियंत्रण कसं मिळवायला पाहिजे?
कुठलीही द्राक्ष जर आपण एक्सपोर्ट करतो किंवा कुठलीही फळं आपण एक्सपोर्ट करतोय तर ती एक्सपोर्ट करताना आपल्याला रेसिड्यू फ्री आहेत असं एक सर्टिफिकेट कंपल्सरी आहे.
बर.
तर हे रेसिड्यू म्हणजे काय की प्रत्येक केमिकलची लेवल ठरलेली आहे, त्याला MRL बोलतात, मॅक्सिमम रेसिड्यू लेवल. त्याच्या जर खाली असेल ते केमिकल तर तुम्ही एक्सपोर्ट करू शकता, पण त्या लेवलच्या जर वरती असेल तर तुम्हाला एक्सपोर्टला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ही MRL level आपल्याला समजून घेणं आहे. ही लिस्ट दरवर्षी आमचे इन्स्टिट्यूट आमच्या वेबसाईटवरती अपलोड करतं, जेणेकरून शेतकरी बांधवांना कळतं.
बर.
दुसरी गोष्ट, केमिकल्स असेच वापरावे जे लेबल क्लेम आहेत, म्हणजे ज्यांच्यावरती आधी रिसर्च झालेला आहे आणि ज्यांचा रेसिड्यू मर्यादित असतो. तिसरी गोष्ट, प्रत्येक केमिकल जे आहे त्याच्यामध्ये एक पॅम्पलेट असतं, त्यामध्ये PHI लिहिलेला असतो, म्हणजे प्री हार्वेस्ट इंटरवल. आपण जे केमिकल आज फवारतोय त्याचा आज जर बघितलं तर 100% रेसिड्यू असणार आहे, परंतु प्रत्येक दिवसाला तो रेसिड्यू हळूहळू हळू कमी होत जातोय. तर तो जो रेसिड्यू आहे आणि तुम्हाला हार्वेस्टिंगला म्हणजे तोडणीला किती दिवस आहेत, हे जर आपल्याला माहीत असेल तर आपण योग्य केमिकल वापरू शकतो, जेणेकरून हार्वेस्टिंगच्या वेळी रेसिड्यू नसणार आहे.
द्राक्ष काढणीच्या वेळेस जे द्राक्ष घड आहेत त्याला उत्तम आकार, त्याचं वजन चांगलं भरावं, त्यातील गोडवा चांगला असावा आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची शेल्फ लाईफ आहे ती चांगली असावी, यासाठी कोणत्या गोष्टींचा अवलंब करायला पाहिजे?
आपल्याला PGR जे आहेत म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहेत ह्यांचा मर्यादित वापर करायचा. PGRचा वापर जितका मर्यादित करू तितकी शेल्फ लाईफ चांगली राहणार आहे. दुसरी गोष्ट, द्राक्षगड आपल्याला कमीत कमी हाताळायचे आहेत, म्हणजे जेव्हा पण आपण इंटरकल्चरल ऑपरेशन जे आंतरमशागतीची कामं करणार आहे त्यावेळी गड जितके कमी हाताळू तितकी त्याची शेल्फ लाईफ चांगली राहणार आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा आपण तोडणी करतो बऱ्याचदा असं आढळतं की क्रेट्स लांब ठेवलेले आहेत तर त्या गड फेकला जातो किंवा ट्रान्सपोर्टेशनमध्ये सुद्धा आदळले वगैरे जातात. तर अशा वेळी ही सगळी जर काळजी घेतली तर शेल्फ लाईफ खूप चांगली राहते. द्राक्षाची वेगवेगळ्या व्हरायटींची शेल्फ लाईफ वेगळी वेगळी आहे, परंतु जर ही सर्व काळजी घेतली तर शेल्फ लाईफ खूप चांगली राहते, त्यांना चव येते. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला नायट्रोजनयुक्त खतं कमी करत जायचे, फॉस्फरस पोटॅशवरती डिपेंड राहायचे आणि अगदी शेवटच्या 30-40 दिवसात तर फक्त पोटॅशच द्यायचं.
बरं.
पोटॅश जर दिला 0-0-50 आहे किंवा इतर स्वरूपामध्ये तर पोटॅशमुळे साखर वाढायला खूप चांगली मदत होते. आणि नंतर थोडासा पाण्याचा ताण द्यावा लागतो, म्हणजे पाणी कमी करायचं जेणेकरून तुम्हाला साखर चांगली मिळेल पण वजन जास्त कमी होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल.
आपल्या आयुर्वेदामध्ये फार पूर्वी द्राक्ष पिकाबद्दल, द्राक्ष फळाबद्दल महत्त्व सांगितलेलं आहे. आरोग्याच्या दृष्टीने ती फारच महत्त्वाची आहे, महत्त्वाचं फळ आहे. तुम्ही काय सांगाल, आरोग्याच्या दृष्टीने द्राक्ष फळ कशा प्रकारे महत्त्वाचं आहे?
सर, द्राक्षाला ॲग्रिकल्चरच्या भाषेमध्ये पोषण तत्वांचं भंडार बोलतो आपण, कारण व्हिटॅमिन डी सोडता सर्व प्रकारचे व्हिटॅमिन्स द्राक्षामध्ये आहेत. मिनरल्स जर म्हणाल तर कॅल्शियम, फॉस्फरस, त्यानंतर तुम्हाला मॅग्नेशियम, झिंक, फेरस, आयर्न म्हणजे फेरस म्हणजे आयर्न, लोह, हे सर्व खूप चांगल्या प्रकारे द्राक्षामध्ये मिळतं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट आहे की द्राक्षाला आपण ड्राय करून वर्षभर वापरू शकतो, त्यामुळे ही पोषण तत्व आपल्याला मिळणार आहे. द्राक्षाचा फायदा कुठल्या अवयवांना होतो? डोळे निरोगी राहतात, किडनी निरोगी राहते, हृदयाचा ज्यांना त्रास आहे त्यांनी जर द्राक्ष खाल्ली तर त्यांचं हृदय चांगलं राहायला मदत होते. ज्यांना वेट लॉस करायचं आहे, वजनावरती कंट्रोल ठेवायचं आहे तर वेट लॉसमध्ये द्राक्ष मदत करतात, रंगीत द्राक्ष आणखी जास्त मदत करतात.
बरं.
तर अशा प्रकारे द्राक्षाचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे.
फार पूर्वी द्राक्षाचा वापर थेट खाण्यासाठी केला जायचा, पण हल्ली त्याचे जे काही बाय प्रोडक्ट्स आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात बनवले जात आहेत. कोणकोणते पदार्थ आपण बनवू शकतो?
टेबल ग्रेप्स तर तुम्ही सांगितलंच, त्यानंतर द्राक्षाच्यापासून वाईन बनवतात, रेड वाईन, व्हाईट वाईन. द्राक्षाला ड्राय करून रेझिन बनवता येतं. द्राक्षापासून जे रंग मी म्हटलं रंगद्रव्य अँथोसायनिन असतं, हे अँटीऑक्सिडंटचं काम करतं. हे अँटीऑक्सिडंट जे आहेत त्यांना जर आपण एक्स्ट्रॅक्ट करू शकलो अँथोसायनिनला तर त्याला पावडर फॉर्ममध्ये ऑलरेडी आमची इन्स्टिट्यूट हे काम करते की जेणेकरून आपण एक नैसर्गिक रंग आणि चवीचा सोर्स म्हणून ह्या पावडरचा वापर करू शकतो.
बरं. अच्छा.
आणि ही पावडर आम्ही कुकीजमध्ये वापरतोय, ट्रायलमध्ये, बिस्किट्समध्ये, ब्रेड्समध्ये, आईस्क्रीम्समध्ये, अशा वेगवेगळ्या आपल्या दैनंदिन वापराच्या वस्तूमध्ये ही पावडर वापरतो. याचे फायदे काय आहेत? अँटीऑक्सिडंट असल्यामुळे तुमचं वजन मर्यादित राहायला मदत होते. दुसरी गोष्ट, तुम्हाला वेट लॉस जर करायचं आहे तर त्यामध्ये ह्याचा खूप चांगला रोल आहे.
त्यामुळे अशा प्रकारे. आणि शेवटचा उपाय म्हणजे द्राक्षापासून जी द्राक्षामध्ये बिया ज्या आहेत तर त्या बियांपासून ग्रेपसीड ऑइल निघतं. हे कॉस्मॅटिक प्रोडक्ट्समध्ये, सर्जिकल प्रोडक्ट्समध्ये वापरलं जातं. खूप महागडा प्रोडक्ट आहे तो, परंतु त्याचे रिझल्ट्सही खूप चांगले आहेत. तर एक वेगळा जर व्यापारी दृष्टिकोनातून बघितलं, व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, तर हे जे मी आता सांगितलं अँथोसायनिन, ग्रेपसीड ऑइल, ह्यांना येणाऱ्या भविष्यात खूप चांगलं मार्केट आहे.
जाता जाता शेतकरी बांधवांना संदेश तुम्ही काय द्याल?
शेतकरी बांधवांना हेच सांगणं आहे की द्राक्ष शेती जरूर करा, पण द्राक्ष शेती ही विज्ञानपूर्ण दृष्टिकोनातून करा. आपल्या आजूबाजूला जे पण कृषी खातं आहे किंवा ॲग्रिकल्चर रिसर्च संस्था आहे त्यांना वेळोवेळी भेट द्या. तिथे नवीन काय टेक्नॉलॉजी आल्यात, उदाहरणार्थ आता ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणून एक नवीन कॉन्सेप्ट येतोय, तर द्राक्ष शेतीसुद्धा तशी करता येते. ऑर्गॅनिक प्रोडक्ट कुठले आहेत, द्राक्षामध्ये ट्रायकोडर्मा वापरला जातोय, बॅसिलस वापरला जातोय. आमची संस्था ह्यावरती खूप चांगलं काम करते. तर अशा नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करा जेणेकरून तुमचा खर्च कमी होईल, तुमचं उत्पन्न वाढेल आणि अशा प्रकारे सुद्धा तुम्ही द्राक्ष शेती अधिक फायदेशीर करू शकता.
डॉक्टर सावंत सर, आजच्या कार्यक्रमात आपण खरंच उत्कृष्ट माहिती या द्राक्ष बागेविषयी दिली. शेतकरी बांधवांनो, भगिनींनो, तुमच्या लक्षात आलं असेल, द्राक्षामधून आपल्याला जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर त्यावर होणारा खर्च कमी करून सुद्धा आपण उत्पादनामध्ये वाढ मिळवू शकतो. त्यासाठी लागवडीपासून काढणीपर्यंतचं नेटकं आणि नेमकं नियोजन करणं फार महत्त्वाचं आहे. ऑर्गॅनिक फार्मिंगकडं आपण थोडंसं वळायला पाहिजे असंही लक्षात येत आहे. सर, तुम्ही कार्यक्रमात सहभागी झालात, आजच्या कार्यक्रमात तुम्ही महत्त्वपूर्ण माहिती दिली, त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने खरोखर आपले मना